GONDIA शहरातील सराफा लाईन, दुर्गा चौक येथे राहणारे विवेक अग्रवाल वय 49 या सराफा व्यापाऱ्याच्या खात्यातून तब्बल 5 लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून सायबर फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. अग्रवाल यांच्या मोबाईलवर आरटीओ ई चालान APK या नावाची लिंक आली. त्यांनी ती लिंक उघडताच मोबाईल हॅक झाला. काही क्षणातच त्यांना HDFC bank GONDIA शाखेतील त्यांच्या चालू खात्यातून 5 लाख रुपये IMPSद्वारे काढण्यात आल्याचा मेसेज आला. बँकेत चौकशी केली असता संबंधित रक्कम ओडिशा राज्यातील पुरी शहरातील HDFC बँकेच्या खात्यावरून ट्रान्सफर झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर आशुतोष नायक नावाच्या व्यक्तीने दुपारी 3 वाजून 37 मिनिटांना चेकद्वारे संपूर्ण रक्कम विड्रॉल केली असल्याचे नोंदीत दिसून आले. या घटनेनंतर अग्रवाल यांनी त्वरित बँकेला माहिती दिली व पोलिसांत तक्रार नोंदवली. सायबर फसवणुकीच्या या गंभीर प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. या फसवणुकीबाबत अग्रवाल यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली आहे. शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 318(4) व माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 66D अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. तर नागरिकांनी पैशाची व्यवहार करत असताना सुरक्षित ॲप किंवा वेबसाईटवरून व्यवहार करावे, असे आवाहन देखील त्यांनी नागरिकांना केले आहे.
याच्यामध्ये वेळोवेळी आपण सायबर अवेअरनेस करतच आहोत. आपले एक सायबर दूत नावाचे व्हेकलसुद्धा आहे की लिंक्स वगैरे ज्या काही येतात, मेसेज जे काही येतात, त्यामध्ये आपण डिरेक्टली त्यामध्ये क्लिक करू नका किंवा आपली पर्सनल माहिती त्याच्यामध्ये रिव्हील करू नका. त्या व्यापाऱ्यांना एक RTO चलानचा एक मेसेज आला होता आणि त्यांनी क्लिक केल्यावरती त्यांचे अकाउंटमधून 5 लाख रुपये गेले, असं ते एक घटना घडलेली आहे. तर त्याच्यामध्ये जे काही अकाउंट वगैरे आरोपीचे, त्यांचा आपण ट्रॅक करत आहोत. ते फ्रीज करण्यासाठी पत्र पण दिले आहेत. तर नागरिकांना एवढंच आवाहन असणार आहे की जे काही आपले ट्रान्झॅक्शन्स आहेत, जे काही आपले व्यवहार आपण करतो, ते जे आपले सिक्युअर वेबसाईट्स आहेत त्याच्यावरतीच करा. बाकी लिंक्स असतील, काही इतर फ्रॉड्युलंट मेसेज असणार आहे, त्यांना आपण रिप्लाय देऊ नका त्याच्यामध्ये.